कोल्हापुरात रुक्मिणीनगर परिसरातील मानसी इस्टेट या इमारतीत प्रवेश करून अज्ञातांनी राजू केसरी या व्यावसायिकाच्या फ्लॅटमधील कपाटातील सुमारे 9,80,000 रुपयांची रक्कम लंपास केली. या प्रकरणी राजू केसरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू केसरी यांचं राजारामपुरी इथं कॉस्मेटिक साहित्य विक्रीचं होलसेल दुकान आहे. केसरी यांच्याकडं कॉस्मेटिक साहित्याचं मार्केटिंग आणि वसुली करण्यासाठी 5 कामगार आहेत. केसरी यांच्या कामगारांना राहण्यासाठी रुक्मिणीनगर परिसरातील माऊली इस्टेट या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट भाड्यानं घेतलाय. या ठिकाणी केसरी यांचे कामगार एकत्र राहतात. केसरी हे 4 दिवसांपूर्वी परगावी गेले होते. यावेळी कामगारांनी किरकोळ विक्रेत्यांकडून वसूल केलेली रक्कम माऊली इस्टेट या इमारतीतील फ्लॅटमधील कपाटात ठेवली होती. दरम्यान 2 दिवसांपूर्वी सर्व कामगार कामानिमित्त बाहेर गेले असताना अज्ञातानं इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील गॅलरीतून प्रवेश करत कपाटातील 9,80,000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. या प्रकरणी राजू केसरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञातांविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून शाहूपुरी पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.